नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व IMP असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. याचा आपला पार्ट असणार आहे 270वा. या पार्टमध्ये आपण मे 2025 या महिन्यातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व IMP असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिला आहे, भारताच्या 52व्या मुख्य सरन्यायाधीश पदाचा पदभार हा कोणी स्वीकारलेला आहे? आता 52व्या मुख्य सरन्यायाधीश पदाचा पदभार, तर हा पर्याय अ भूषण गवई, भूषण गवई यांनी स्वीकारलेला आहे. यांनी बघा 14 मे 2025 रोजी भारताच्या 52व्या मुख्य सरन्यायाधीश पदाची शपथ घेतलेली आहे. आता शपथ घेतलेली आहे, आता शपथ कोण देतात? तर भारताचे राष्ट्रपती हे भारताच्या मुख्य सरन्यायाधीशाला बघा शपथ देतात. यांचा कार्यकाळ असणार आहे 14 मे 2025 ते 23 नोव्हेंबर 2025 या दरम्यान यांचा कार्यकाळ असणार आहे भूषण गवई यांचा. भूषण गवई यांचा आपण जन्म पाहिला तर ते आपल्या महाराष्ट्रातील आहेत बघा, अमरावती या ठिकाणी ते अमरावती या ठिकाणचे ते आहेत बघा भूषण गवई. लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रातील कितवे असणार आहेत? तर बघा सातवे मुख्य न्यायाधीश असणार आहेत, महाराष्ट्रातील सातवे असणार आहेत. पहिले कोण होते? तर प्रल्हाद बालाचार्य गजेंद्रगडकर हे सरन्यायाधीशपदी विराजमान होणारे पहिले महाराष्ट्रीयन होते. त्यांच्यानंतर सातवे ठरलेले आहेत भूषण गवई. लक्षात ठेवायचं आहे. सहा नावे आहेत बघा, ती सहा नावे शक्यतो विचारली जाणार आहेत. एक सहावं विचारलं जाऊ शकते. तर सहावे कोण आहेत? DY Chandrachud. DY Chandrachud हे बघा महाराष्ट्रातील सहावे आहेत. त्यांच्यानंतर सातवे आहेत आता भूषण गवई. राहिलेले 4-5 आहेत ते शक्यतो विचारले जाणार नाहीत, तरी आपण जर यांची नावे आपल्याला पाहिजे असतील तर ती मी टेलिग्रामवर अपलोड करतो. सध्या आपण एवढंच घेऊया. जर आपण पाहिलं सर्वोच्च न्यायालय, तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली होती 26 जानेवारी 1950 रोजी. मगाशीच आपण पाहिलं शपथ कोण देतात मुख्य सरन्यायाधीशांना, तर राष्ट्रपती देतात. आतापर्यंत एकही महिला मुख्य सरन्यायाधीश झालेली नाही, लक्षात ठेवायचं आहे, एकही महिला मुख्य सरन्यायाधीश झालेली नाही. हे जे काही भूषण गवई आहेत तर ते मुंबईचे माजी न्यायाधीश देखील राहिलेले आहेत बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश.
ही जी काही नियुक्ती आहे बघा, तर ती कोणत्या कलमानुसार करण्यात येते? तर 124(2) यानुसार बघा सरन्यायाधीशाची बघा नियुक्ती ही करण्यात येते. सरन्यायाधीशाचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? तर 65 वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात. न्यायाधीशांची संख्या किती आहे? तर 34 आहे बघा. किती? एकूण 34 न्यायाधीशांची संख्या सर्वोच्च न्यायालयामध्ये. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट सांगतो जो परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर व्ही रामास्वामी हे भारतातील पहिले न्यायाधीश होते ज्यांच्याविरुद्ध बघा महाभियोग प्रस्ताव हा सुरू करण्यात आला होता. महत्त्वाचा पॉईंट सांगतो तुम्हाला. व्ही रामास्वामी हे भारतातील पहिले न्यायाधीश होते ज्यांच्याविरुद्ध महाभियोग प्रस्ताव हा सुरू करण्यात आला होता. पहिले मुख्य सरन्यायाधीश कोण होते? तर एच. जे. कानिया हे भारताचे पहिले मुख्य सरन्यायाधीश होते. मागील 3-4 नावे सांगतो. 51 कोण होते? तर संजीव खन्ना होते. यांच्यानंतर भूषण गवई हे बनलेले आहेत. त्यानंतर 50वे कोण होते? DY Chandrachud हे 50वे होते. 49वे होते न्यायमूर्ती उदय उमेश ललित आणि 48वे होते NV Ramana. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्टाची पहिली महिला न्यायाधीश कोण होती माहिती आहे का? तर फातिमा बीवी ही सुप्रीम कोर्टाची पहिली महिला न्यायाधीश होती. फक्त न्यायाधीश होती, सरन्यायाधीश नव्हती, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मगाशी तुम्हाला सांगितलं एकही सरन्यायाधीश बनलेली नाही अजूनपर्यंत महिला. पुढचा दुसरा प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर पर्याय क अजय कुमार हे केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCचे अध्यक्ष बनले आहेत. अजय कुमार कोण आहेत? तर अजय कुमार आहेत बघा माजी संरक्षण सचिव. हे केरळ कॅडरचे 1985 बॅचचे IAS अधिकारी आहेत. यांची नुकतंच केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. कोण होते? तर माजी संरक्षण सचिव. जर आपण पाहिलं UPSC, तर UPSCची स्थापना झाली होती 1926 साली, नवी दिल्ली या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, नीरज चोप्राने दोहा डायमंड लीगमध्ये कारकिर्दीतील सर्वोत्तम किती मीटर भालाफेक केलेली आहे? तर पर्याय ड 90.23 मीटर भालाफेक करत नीरज चोप्राने आतापर्यंतची त्याच्या आयुष्यातील म्हणजेच कारकिर्दीतील सर्वोत्तम भालाफेक ही फेकलेली आहे. किती? 90.23. लक्षात ठेवायचं आहे. ही जी काही दोहा डायमंड लीग आहे बघा, तर यामध्ये 91.6, किती? 91.6 मीटर थ्रो फेकत, किती? 91.6 मीटर थ्रो फेकत अव्वल स्थान पटकावलेले कोणी? तर ज्युलियन वेबरने. ज्युलियन वेबरने 91.6 मीटरचा थ्रो फेकत त्याने अव्वल स्थान पटकावलेले आहे. त्यानंतर दुसरे स्थान हे आपल्या नीरज चोप्राने पटकावलेले 90.23 मीटरचा थ्रो फेकत, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतर 90 मीटर अंतर गाठणारा नीरज चोप्रा हा कितवा भालाफेकपटू ठरलेला आहे? तर 25वा ठरलेला आहे. जर आपण आशियामधला पाहिला तर आशियातला तिसरा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे चौथा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आलेले मालवण हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे बघा सिंधुदुर्ग या ठिकाणी. सिंधुदुर्ग राजकोट मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे लोकार्पण हे नुकतंच करण्यात आले. कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे, लोकार्पण करण्यात आलेले आहे. उंची किती आहे? तर 93 फीट एवढी उंची आहे. शिल्पकार कोण आहेत या पुतळ्याचे? तर अनिल सुतार आणि राम सुतार हे या पुतळ्याचे शिल्पकार आहेत. कोणत्या धातूपासून बनवण्यात आलेला हा पुतळा? तर कांस्य धातूपासून हा पुतळा बनवलेला आहे. आराखडा कोणी तयार केला होता या पुतळ्याचा? तर IIT Mumbai याने आराखडा तयार केला होता. पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात ब्राह्मोस क्षेपणास्त्र निर्मिती कारखान्याचे उद्घाटन करण्यात आले? तर उत्तर प्रदेश या ठिकाणी बघा ब्राह्मोस क्षेपणास्त्र निर्मिती कारखान्याचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. उत्तर प्रदेशमध्ये कोणत्या ठिकाणी? तर लखनौ या ठिकाणी. पुढचा सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र आणि कोणत्या राज्यात तापी खोरे पुनर्भरण प्रकल्पासाठी सामंजस्य करार झालेला आहे? तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्यात तापी खोरे पुनर्भरण प्रकल्पासाठी सामंजस्य करार हा झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ड ला प्रेन्सा याला बघा युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आलेले आहे. आठवा प्रश्न आहे, शांघाय चीन येथे आयोजित दुसऱ्या टप्प्यातील तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत मधुरा धमनगावकर हिने कोणते पदक जिंकलेले आहे? तर पर्याय अ वैयक्तिक प्रकारामध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे मधुरा धमनगावकर हिने. कोणत्या स्पर्धेमध्ये? तर दुसऱ्या टप्प्यातील तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेमध्ये. कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? तर शांघाय चीन या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, जनता की कहाणी मेरी आत्मकथा हे बुक कोणी लिहिलेले आहे? तर पर्याय क बंडारू दत्तात्रेय. बंडारू दत्तात्रेय यांनी लिहिलेले आहे जनता की कहाणी मेरी आत्मकथा हे पुस्तक, जे नुकतंच प्रकाशित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम कोणत्या देशाने सुरू केली? तर भूतान. नाव लक्षात ठेवायचं आहे, भूतान. भूतान या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम ही नुकतंच सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक अब्जाधीश कोणत्या शहरात राहतात? तर पर्याय ब न्यूयॉर्क. न्यूयॉर्क या शहरामध्ये जगातील सर्वाधिक अब्जाधीश राहतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने गोल्डन विजा लॉन्च केलेला आहे? तर पर्याय ब व्हिएतनाम या देशाने गोल्डन विजा हा नुकतंच लॉन्च केलेला आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, 36 फॉर 36 हे जे काही प्रोग्राम आहे तर ते कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर पर्याय ब ओडिसा या राज्यामध्ये 36 फॉर 36 प्रोग्राम हे सुरू होणार आहे. याची घोषणा कोणी केलेली आहे? तर ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी बघा याची घोषणा केलेली आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, आशियाई वैयक्तिक ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा 2025 ही कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर पर्याय क UAE या देशामध्ये आशियाई वैयक्तिक ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली आहे. 15 प्रश्न आहे, कोणत्या उद्योग समूहाने देशात पहिल्यांदाच हायड्रोजन ट्रकचा वापर केलेला आहे? तर पर्याय ब अदानी समूहाने देशात पहिल्यांदाच हायड्रोजन ट्रकचा वापर केलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, VTTचे संस्थापक जी विश्वनाथ यांना कोणत्या ठिकाणच्या IITने मानद डॉक्टरेट प्रदान केलेली आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अमेरिकेतील पर्याय वॉशिंग्टन या ठिकाणच्या IITने मानद डॉक्टरेट प्रदान केलेले आहे. कोणाला? तर VTTचे संस्थापक जी विश्वनाथन यांना. दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. VTTचे संस्थापक कोण आहेत? जी विश्वनाथ आहेत. तर यांना कोणत्या ठिकाणच्या IITने मानद डॉक्टरेट पदवी बहाल केलेली आहे? तर वॉशिंग्टन या IITने डॉक्टरेट प्रदान केलेली आहे जी विश्वनाथ यांना, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेतले, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.